घोटलावासी आणि कनेरवाडी च्या वतीने ज्ञानेश्वर मुंडे यांना न्याय देण्यासाठी आम्ही संपूर्ण कनेरवाडी आणि घोटलेकर इथं रस्त्यावर बसलेले आहेत. तरी आज प्रशासन आमच्या न्यायिक मागण्या ऐकण्यासाठी इथे येऊन बसले, पण 21 महिने झालं प्रशासन होतं कुठं? जर प्रशासनानं दखल घेतली असती तर त्या कुटुंबाला आणि आमच्या वहिनींना विष प्राशन करायची गरज पडली नसती. आमचं गाव म्हणजे एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावातली लोक कष्टकरी आहेत. आमच्या भावाने जर कष्ट करून जर जगायचं नाही आणि आपली संपत्ती वाढवून जर म्हणजे वाढवायची आणि त्यांच्यावर जर मारून टाकणार असतील तर काय करायचं लोकांनी? म्हणजे आपण आपला उदरनिर्वाह करण्यासाठी पैसे कमवायचे नाहीत का? संपत्ती घ्यायची नाही का? फक्त 4-2 लोकांनी तिथं परळी संपत्ती घ्यायची का? आणि पोलीस प्रशासनाला हाताशी धरून इथल्या बसलेल्या बहुतांश लोकांवर खोट्या केसेस आणि त्यांना मारहाण झाली तरी केसेस न घेण्याचं काम इथल्या पोलीस प्रशासनाने केलेलं आहे आणि त्याच्या सगळ्यांना इथल्यांना उदाहरण भेटलेले आहेत. तरी ते पोलीस प्रशासन आणि त्यांच्या ज्या बदल्या केल्या त्या प्रशासनाचे CDR काढून जी न्यायिक मागणी ज्ञानेश्वरी ताईंनी आमच्या सर्वांच्या आहेत त्या मागण्या पूर्ण कराव्यात, नाहीतर इथून पुढे हे आंदोलन तर बेमुदत चालतच राहणार आहे. पण प्रशासनानं जर आम्हाला अल्टिमेटम देऊन तरी त्यावेळेस जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर येथून पुढचे आंदोलन तीव्र करण्यात येतील. जे काही मसाजोगच्या लोकांनी आंदोलन केली त्या पेक्षाही तीव्रतेचे आंदोलन घोटलावासी आणि कनेरवाडी वासी आम्ही मिळून करू आणि आम्ही न्याय मिळवून घेणार आहोत. ही आमची ठाम भूमिका आहे. आम्ही इथून उठणारच नाहीत न्यायाशिवाय. आणि हा आक्रोश सरकारनं पाहावा आणि आमच्या भावाला न्याय द्यावा.